या या या, लय चांगलं दिसतंय, लय चांगलं दिसतंय. हा या. वा, मज्जा मज्जा. ह्या गार्डन असलं मोठं गार्डन पाहिजे आपल्या घरी, तेव्हा शोभतंय होय. असलं मोठं हॉटेल टाकावं लागेल आपल्याला.
मला वाटतं आपल्या फरशा काढून असं टाकावं लागतंय.
प्लेन प्लेन होय.
सेम होते.
हा.
आणि गवत कट करायला पण मोठ्या मशीन.
मग काय तर. तर मग तिकडून दाखवलं, आता इकडच्या बाजून दाखव मला. ही सगळं लाईट लावली हॉटेलच्या कडे ग. ही लेकरं खेळायला लागली इथं. मस्त छान असं हॉटेल आहे होय. एक नंबर.
एक नंबर.
ये. कसं आहे? छान आहे ना?
वायर लावलेली नव्हती, लावली का?
पारिजात. ये हे पोरे, पडशील खाली. वाव, अतिसुंदर छान असं लोकेशन आहे. आमचा खुशालही खेळायला लागलाय का ना रे खुशा?
कशाला पण असलं आवडायला लागलं.
आवडलंय खुशा तुला?
त्याला पाऊस येणार.
पाऊस यायला, चला हॉटेलमध्ये पटापटा. चल हॉटेलमध्ये, पाऊस यायला लागला, चल फास्ट. चला पाऊस यायला, चला. येऊ तर लागली पळायला.
हा, लय दुखायला मला, पळायला ना.
पळाई ना. चला चला, हॉटेलमध्ये पाऊस यायला.
त्याला लॉक करायचं नसते का रूमला?
नाही, काय रूममध्ये लॉक करण्यासारखं. चला चला चला.
हो, मला त्या दादांना विचारायचं.
ये दादा. ह्याला काय माहिती, माडेल माहिती आहे. चला हॉटेलमध्ये चला. ही तर आपली रूम आहे. तर रूम झाले खुशा. आता बाहेर संध्याकाळ झाली, संध्याकाळचं वातावरण दाखवायचं का आपण? चल मग. तर हे बघा, ही असा इकडचा बाल्कनीचा परिसर मागाशी होता ती, आणि ही नाईट व्ह्यू. चला नाईट व्ह्यू दाखवूया. तिकडे कुठं?
बरं, इकडून जायचं का? थांब, इकडून दाखव, थांब. ये आतमध्ये, गार्डनमध्ये ये. आहा, तर हे बघा संध्याकाळचा व्ह्यू कसा आहे, एकदम नादखुळा. तर ही इकडे एक रूम आहे आणि इथं एक रूम आहे आणि ही आपली रूम इकडची आणि स्विमिंग पूल पासला एरिया पूर्ण. कसलं भारी दिस. हा पावलाव ना, छान वाटतंय का इथं? हा छान आहे का? ये मांजर दाखवू. हा तर मांजर घेऊन चालली योगिता रूममध्ये. तर आम्ही चाललो जेवायला का नाही? हा आम्ही चाललो जेवायला. होय, ह्यांना म्हणलं दाखवा. होय, मग मांजर घेऊन चालले सान्या आई.
येतो होय.
वा नाही सान्या, या मायला जेवायचं का तुला? तर चला मांजर ठेवून या पडदिशी. आई ते तारते आतमध्ये. हो मग फोटो वगैरे काढू आपण छान. या इकडे तुमच्या दोघीचा फोटो काढतो या. आणि जेवू पुन्हा. मेन एंट्री आहे. छान हॉटेल आहे की का. आणि इकडे जायचं आपल्याला जेवायला या हॉटेलमध्ये, वेदिकामध्ये. हां गाडी पार्क केली आतमध्ये आपण. ही मेन एंट्री इथली अशी. हेच ते आद्विका हॉटेल जिथं आम्ही स्टे केलाय. होय, चला चला चला. हा, इकडे बघा. हा इकडे बघा, इकडे बघा. हा हो का?
करायचंय व्हय?
हा इकडे, इकडे बघ खुश, इकडे बघा. हा हा, काढला. चल हा, जा शिवानी तू पण. हा हा इकडे बघ. हा इकडे बघ, चल फास्ट. हा हा चला. गेट तर कसलं भारी आहे बघ, एक नंबर. हा चला, आपल्याला आता हॉटेलमध्ये जायचंय. या हॉटेलला लाईट एकदम झंकी पंकी झालेला नाथखोळा. ही तिथला परिसर एकदम ओके म्हणजे खटाखट असा लक्षात राहायसारखा आहे हॉटेल. ही आद्विका हॉटेल आद्विका. चला आता आतमध्ये जाऊया आपण मस्त छानपैकी. या तुम्हाला जेवण सांगतो मस्त झकासमध्ये आता. हो वा तुझ्या मोठा आहे. कुठं बस या कोपऱ्यात बस. चला पुढंच लगेच. होय बसून घ्या. चला चिकन लॉलीपॉप आलेले आहेत आपले नेहमीप्रमाणे. फक्त कर्जतला आपण सोलापूरला गेल्यावर फक्त वेगळं, आता कर्जतला वेगळं.
सुक्क आलं म्हणून बरं झालं.
होय, पण सेम सेम दिसते सगळं. ओके. ए ए खडुळ्यांनो, आता तुम्हाला काय कळतं फिरतं का नाही? हा हा एवढं एवढं.
ए दोन दोनच असते ते.
अरे मला राहू दे, गरीब राहू दे.
हं? मला पण राहू दे ना आता. अजून जेवण यायचे. रोट्या आ गया, भाकरी तांदळाच्या आईला. ये क्या है?
लपेटा.
चिकन.
काय?
लपेटा.
लपेटा.
हा.
लपेटा.
लपेटा नको तर मक्कन बिक्कन काय अंड्याची पोळी चिरून टाकली काय कळणार आता. पण चांगलं दिसतंय काहीतरी विषय होय. जास्त मग तेल नाही काय नाही, एकदम ओके मध्ये खटाखटा. काय म्हणाय तुला? अरे खावा, गपचिप खावा, नाहीतर उठून जावा बरीत ना गावात कुठतरी. चला, खाता आम्ही आपलं चालू करता होय. आली भाकरी. चला, जेवण आलं ओके मध्ये. जेवण करून घेता एकदम रापदिशी होय सगळी.
चला तर मित्रांनो, आता आपल्याला जाते फिल्म सिटीमध्ये. तर आपण आता रूम सोडतोय. ही गार्डन तुम्ही बघितलंय, हे आपले रूम आणि हे बायकू, मांजरं, लेकरं, आई डोलीला घेऊन यायला लागली. स्विमिंग पूल दाखवलंय तुम्हाला. हो हो, हां. आता आपण काय करू, सकाळ सकाळ नाश्ता करू मस्तपैकी आणि त्याच्यानंतर फिल्म सिटीमध्ये जाऊ, आपल्यापासून जवळच आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा होय. हां, तर गार्डन कसं वाटलं सांगा. चला तर आपण जाऊया आणि मस्तपैकी तेव्हा नाही आली, मांजर घेऊन आली आहे का आली.
नाश्ता करूया.
नाश्ता करू काहीतरी आपलं पोटा पाण्या सकाळ सकाळ, म्हणजे ताकद येते फिल्म सिटी हिंडायला. लय आता आहे मग फिरण्यासारखं काय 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 का नाही ग?
मग काय, तास दीड तास फिरायचंच आहे.
हा, मग काय तर तास दीड तास तर होतं की नाही कोणाला ठावं. तर चला नाश्ता करूया आपलं.
आणि नाश्ता अंधार आहे होय, लाईट पण लावली.
इकडे बघा.
चला, हॉटेल आद्विका, हॉटेल रिसॉर्ट, सगळ्याला टाटा बाय बाय. आता आम्ही जातो आमच्या गावा म्हणजे फिल्म सिटीमध्ये. तरी असा परिसर आहे बाहेरचा. चला आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता फिल्म सिटी एक नंबर दाखवतो तुम्हाला मस्त असं. चला बसा.